राजांच्या आक्रमणाने कर्नाटक खोरे व्यापून गेले होते. मात्र SherKhan Lodhi राजांवर नजर ठेवून होता. त्याचे मुख्य ठाणे त्रिचन्नापल्लीच्या बाजूला उत्तरेतील वालिंगडपूरला होते. आपल्यावर मराठे चाल करून येणार आहेत हे कळल्यावर SherKhan पाच ते सहा हजारांची फौज घेऊन मराठ्यांवर आक्रमणासाठी तिरुवाडीला मुक्काम करून राहिला. राजांचा तळही तिरुवाडीपासून जवळच होता. शेरखानाचा तळ राजांच्या छावणीवरून दिसत होता. राजे केव्हा हल्ला करतात याची SherKhan वाट पाहत होता. तो युद्धाच्या पूर्ण तयारीत होता. पण इकडे मात्र राजे काही हालचाल करत नव्हते. पण मराठी फौज मात्र शेरखानावर चढाई करण्यासाठी उतावळी बनली होती. परंतु राजे मात्र शांत होते. शेरखानाचे नजरबाज फकीर मराठ्यांच्या तळावर घिरट्या घालत होते. राजांच्या नजरबाजांनी त्यांना हेरले होते आणि राजांना तशी बातमीही दिली होती. परंतु राजांनी आपल्याच नजरबाजांना शेरखानाच्या नजरबाजांकडे दुर्लक्ष करा म्हणून आज्ञा दिली होती. दिवसामागून दिवस जात होते तरी राजांची काही हालचाल नाही याचे तिकडे शेरखानाला कोडे पडले होते. त्यामुळे समोर शांतपणे उभा टाकलेला शत्रू पाहून शेरखानाचा आणि त्याच्या सैन्याचाही धीर खचत होता. आता मात्र भीतीने त्रस्त झालेल्या शेरखानाने आपल्या फौजा माघारी घेण्याचा हुकूम काढला. शेरखानाची फौज मागे हटू लागली. राजांच्या नजरबाजांनी लागलीच ही बातमी राजांना सांगितली. राजांनी लागलीच फौजेला आक्रमणासाठी तयार होण्याचा हुकूम सोडला आणि बघता बघता शेरखानाच्या फौजेवर मराठी फौज तुटून पडली. एकच कापाकापी चालू झाली. शेरखानाचे सैन्य आधीच घाबरलेल्या अवस्थेत होतं. त्यात हा अचानक झालेल्या हल्ल्याने ते बघता बघता संपूर्ण गारद झाले. पराभव झालेला पाहून SherKhan व त्याचा मुलगा इब्राहिम खान तेथून पळून गेले. राजांनी मात्र त्याच्या सोक्षमोक्ष लावायचे ठरवले होते. म्हणून राजांनी त्याचा पाठलाग केला, कारण या युद्धावरून दक्षिण दिग्विजय अवलंबून आहे हे राजांनी हेरले होते. भुवनगरीत SherKhan हवालदिल झाला. राजांनी त्याचा संपूर्ण मुलूक ताब्यात घेतला. शेरखानाच्या पराभवाने दक्षिणेतील आदिलशाहीचा विरोध जवळजवळ नाहीसा झाला होता. राजे पुढे जेथे जेथे गेले तेथे भगवा फडकत होता. अशाच आपल्या गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.